Shri Swami Samarth. या व्हिडिओमध्ये आपण सप्टेंबर महिन्याचे मेष ते मीन सर्व बारा राशींचे राशीभविष्य पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. महिना बऱ्याच राशींना फलदायी तसेच करिअरमधील प्रगतीचा असणार आहे, तर काही राशींना अडचणींचा, शारीरिक मानसिक त्रासाचाही असणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात सप्टेंबर महिना तुमच्या राशीसाठी कसा असेल. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी, या महिन्यात तुमच्या अडचणींवर मार्ग सापडेल. तुम्ही आपला वेळ, शक्ती आणि नातेसंबंधाचा योग्य वापर केला तर तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारच्या संधी मिळतील. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. तुम्ही तुमच्याकडील पैसे खूप हुशारीने खर्च करावे, अन्यथा आर्थिक समस्या निर्माण होतील. या महिन्यात व्यवसाय आणि करिअरच्या दृष्टिकोनातून तुम्ही एखादा धाडसी निर्णय घेऊ शकाल, परंतु त्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन घ्यावे लागेल. तुम्ही कोणतेही काम घाईघाईने करणे टाळा. तुम्ही तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवले तरच पुढे येणाऱ्या अडचणीतून नक्की मार्ग निघेल. विद्यार्थ्यांनी एकाग्रतेने अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. कुटुंबातील व्यक्तींशी आपले मतभेद होणार नाहीत याची काळजी घ्या. मानसिक आणि शारीरिक त्रास होण्याचीही शक्यता आहे. वृषभ राशी, या महिन्यात सकारात्मक बदल तुम्हाला होताना दिसतील. नोकरी बदलण्याची तुमची इच्छा पूर्ण होईल. करिअर आणि व्यवसायामध्ये अनपेक्षितपणे यश मिळेल. नवीन लोकांशी तुमचा संपर्क येईल. उत्पन्नाचे नवीन मार्गही तुम्हाला सापडतील. महागड्या वस्तू खरेदी कराल. जमीन आणि घराशी संबंधित वाद होण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मदतीने अवघड विषय समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला यश मिळेल. या महिन्यात तुम्हाला आरोग्य आणि नातेसंबंध दोन्हींचीही काळजी घ्यावी लागेल. हा सप्टेंबर महिना प्रेम संबंधासाठी अनुकूल असेल. जोडीदाराच्या भावना आणि त्याच्या अपेक्षा याकडे दुर्लक्ष करू नका. तसेच नात्यात गैरसमज निर्माण होणार नाही याचीही काळजी घ्या. तुम्हाला अपेक्षित यश मिळविण्यासाठी कठोर परिश्रम आणि खूप प्रयत्न करावे लागतील. व्यवसायामध्ये पैशाचे व्यवहार करताना खूप सावधगिरी बाळगावी लागेल. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करा.
मिथुन राशी. या महिन्यात तुम्हाला तुमचा अहंकार बाजूला ठेवून सर्वांसोबत मिळून मिसळून काम करावे लागेल, तरच तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील आणि तुम्हाला अपेक्षित यश सहजपणे मिळेल. या महिन्यात तुम्ही असे कोणतेही काम करू नका ज्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन खूप पश्चाताप करावा लागेल. मोठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन जरूर घ्या. कोणतीही संधी आपल्या हातातून जाऊ देऊ नका. अचानक तुमच्या खांद्यावर तुमच्या कुटुंबाची मोठी जबाबदारी येऊ शकते. कामाच्या ठिकाणी काही अडचणींचा सामनाही करावा लागण्याची शक्यता आहे. विरोधकांपासून तुम्हाला सावध राहावे लागेल. विद्यार्थ्यांनी एकाग्रतेने अभ्यास करावा तरच अपेक्षित यश मिळेल. आपले नातेसंबंध घट्ट करण्यासाठी नातेवाईकांच्या भावनांची कदर करा. कोणतीही समस्या संवादातून सोडविण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. कर्क राशी. या महिन्याची सुरुवात थोडीशी त्रासदायकच असेल. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद सोडविण्यासाठी खूप धावपळ करावी लागेल. कामाच्या ठिकाणी अतिरिक्त ताण सहन करावा लागेल. या कठीण परिस्थितीत सुद्धा तुम्ही तुमचे सर्वोत्तम देण्यास कुठेही कमी पडणार नाही. या कठीण काळात तुम्हाला तुमचे मित्र खूप सहकार्य करतील. तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रास होण्याचीही शक्यता आहे. तुमची चिडचिड होईल. भूतकाळामध्ये घेतलेल्या काही निर्णयांचा तुम्हाला पश्चातापही होईल. नोकरी बदलण्याचा विचार सध्या करू नका. व्यावसायिकांना यापूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून नफा मिळेल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास लाभदायक ठरतील. तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात आवड निर्माण होईल. खर्च जास्त होतील, त्यामुळे आर्थिक अडचणीही तुम्हाला जाणवतील. कोणताही निर्णय घेताना खूप विचारपूर्वक घ्या. सिंह राशी. सिंह राशीसाठी हा महिना शुभ आहे. तुम्हाला फक्त तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा लागेल. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक संधीचा फायदा तुम्ही करून घ्या. प्रगतीचे मार्ग तुमचे दार ठोठावत आहेत आणि तुम्हाला ते दार फक्त उघडायचे आहे. नोकरीमध्ये अपेक्षित यशही तुम्हाला मिळेल. तसेच रखडलेले पगार आणि आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. तुमची मेहनत आणि तुमच्या अनुभवाचा फायदा घेऊन तुम्ही जर मनापासून काम केले तर तुम्हाला नक्की यश मिळेल.
कोणत्याही अधिकाऱ्याशी आपले वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. व्यवसायात चांगली प्रगती होईल. जोडीदारासोबत वादविवादही होण्याची शक्यता आहे, परंतु एकमेकांना समजून घ्या आणि आपल्या नात्याला जास्त महत्त्व द्या. या महिन्यात उत्पन्न चांगले राहील. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. किरकोळ समस्या बाजूला ठेवल्या तर एकंदरीतच हा महिना चांगला असेल. विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठीही चांगल्या संधी तुम्हाला निर्माण होतील. कन्या राशी, हा महिना तुमच्यासाठी चढ उताराचा असणार आहे. काही गोष्टींमध्ये तुम्हाला सावध राहावे लागणार आहे, तर काही गोष्टींसाठी हा महिना खूप चांगला जाईल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, परंतु खर्च सुद्धा या महिन्यामध्ये वाढणार आहे. नोकरदारांनी कोणत्याही प्रकारच्या वादामध्ये पडू नये. या महिन्यात तुम्हाला नोकरी व व्यवसायामध्ये चांगले यश मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश होतील. व्यवसायासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील. जोडीदारापासून कोणत्याही गोष्टी लपवू नका. जोडीदाराशी मनातील सर्व गोष्टी शेअर करा, म्हणजे तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि जिव्हाळा कायम राहील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना तसा चढ उतारांचाच असेल, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले यश मिळेल. कुटुंबातील सदस्यांच्या सहकार्यामुळे तुम्हाला तुमच्या कामामध्येही चांगला फायदा होईल. तूळ राशी, या महिन्यामध्ये तुमची कमाई चांगली असेल तरी तुमचे खर्च जास्त असल्यामुळे तुम्ही चिंतेत राहाल. आरोग्याच्या तक्रारीही तुम्हाला जाणवतील, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या, कारण थोडासा सुद्धा निष्काळजीपणा तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतो. नोकरदारांसाठी हा महिना अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल. कठोर परिश्रम करून तुम्ही यश तुमच्याकडे खेचून आणाल. व्यावसायिकांना कामाच्या संदर्भात प्रवास करावे लागतील. नवीन संपर्क तुमच्यासाठी फायद्याचे ठरतील. प्रेम संबंधामध्ये तणाव आणि संघर्ष जाणवेल. अहंकार बाजूला सारून एकमेकांना समजून घेऊन पुढे चला. विद्यार्थ्यांनी कठीण परिस्थितीला तोंड देत अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करावे, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान असेल. तुमचा आत्मविश्वास टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला कुटुंबातील सहकाऱ्यांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. वृश्चिक राशी, हा महिना अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही तुमच्या क्षमता ओळखून त्या दृष्टीने काम करत राहा. यश तुमचेच असेल. वाहन चालविताना काळजी घ्यावी लागणार आहे, कारण अपघात होण्याची दाट शक्यता दिसत आहे. रक्ताशी संबंधित कोणत्याही समस्येबद्दल अजिबात हलगर्जीपणा करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. या महिन्यात नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला विशेष यश मिळेल.
तुम्ही ठरवलेले ध्येय पूर्ण होईल. तसेच नोकरीत तुमचे पद आणि प्रतिष्ठा वाढेल. व्यावसायिकांसाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन खूप महत्त्वाचे ठरेल. प्रेम संबंधामध्ये चढ उतार असूनही तुम्ही तुमचे नाते टिकविण्याचा पूर्णपणे प्रयत्न कराल. कौटुंबिक जबाबदाऱ्याही वाढतील. वडिलांच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. कुशाग्र बुद्धिमत्ता असूनही विद्यार्थ्यांना काही अडचणींचा सामनाही करावा लागण्याची शक्यता आहे. आर्थिक प्रगती होईल. उत्पन्न चांगले असल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. धनुराशी. धनुराशीसाठी हा महिना संमिश्र असणार आहे. तुम्हाला कामावर विशेष लक्ष द्यावे लागेल. इतर लोकांशी जास्त बोलणे तुम्हाला अडचणीत आणू शकते. तसेच एकाग्रतेने काम न केल्यास कामाच्या ठिकाणी अडचणीही येतील. व्यावसायिकांनी भागीदाराशी चांगले संबंध ठेवावेत, अन्यथा दोघांमधील वादाचा परिणाम तुमच्या व्यवसायावर होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या अहंकारावर नियंत्रण ठेवा आणि तुमचे नाते बिघडणार नाही, नात्यांमध्ये गैरसमज निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. कुटुंबात वादविवाद होण्याचीही शक्यता आहे, परंतु ते शक्य तितक्या प्रमाणात टाळण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल असेल. तुम्हाला तुमच्या शिक्षणात काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल. या महिन्यामध्ये तुम्हाला कामासाठी खूप प्रवास करावे लागणार आहेत. आरोग्याकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. मकर राशी. मकर राशीसाठी हा महिना चढ उतारांचा असेल. आरोग्याशी संबंधित काही समस्या तुम्हाला त्रास देतील. तुमच्या करिअरमध्ये ही चढउतार तुम्हाला जाणवतील. नोकरीत बदली होण्याचीही शक्यता दिसत आहे. तुम्ही कामाच्या ठिकाणी आपला वेळ अजिबात वाया घालवू नका, त्याचा तुमच्या कामावर खूप परिणाम होईल. या महिन्यात विरोधकांपासून तुम्हाला सावध राहावे लागेल. व्यावसायिकांना नवनवीन संधीही मिळतील. उत्पन्नात चढ उतार होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पैशाचा वापर करताना योग्य प्रकारे करा. या महिन्यात तुमचे प्रेमसंबंध चांगले असतील, परंतु तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घ्याव्या लागतील. या महिन्यात कुटुंबात काही समस्याही तुम्हाला जाणवतील, परंतु त्या समस्या पूर्णपणे सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणामध्ये चांगली प्रगती कराल. तुम्हाला शिक्षण किंवा कामासाठी परदेशात जाण्याची सुद्धा संधी मिळेल.
कुंभ राशी. कुंभ राशीसाठी हा महिना अनुकूल असणार आहे. तुमचे आरोग्य सुधारेल आणि जुन्या आजारांपासून तुम्हाला आराम देखील मिळेल. तुमच्या उत्पन्नातही चांगली वाढ होताना दिसत आहे. पैशांची बचत करण्यात तुम्हाला या महिन्यामध्ये नक्की यश मिळेल. तुमची रखडलेली कामेही पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या नशिबाची पूर्णपणे साथ मिळेल, त्यामुळे तुम्ही चांगले यशही मिळवू शकाल. बेरोजगारांना नवीन नोकरी मिळण्याची शक्यता दिसत आहे. व्यावसायिकांना व्यवसायातून चांगला नफा मिळेल. तसेच पूर्वी केलेली गुंतवणूक तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. विद्यार्थ्यांना या महिन्यामध्ये अभ्यासाबाबत अधिक जागरूक राहावे लागेल. रागाच्या भरात कोणाशीही भांडण होणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला खूप काही करायचे आहे, फक्त तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. कुटुंबातील एकंदरीतच वातावरण आनंदी असेल. प्रेम संबंधामध्ये तणाव निर्माण होऊ नये म्हणून तुम्ही तुमचा अहंकार आणि राग मात्र बाजूला ठेवा. मीन राशी. मीन राशीसाठी हा महिना संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या संपूर्ण महिन्यात तुमच्या राशीमध्ये राहू असल्यामुळे तुम्हाला योग्य अयोग्य ओळखण्यात अडचणी येतील. तुम्ही तुमच्या मित्रांसाठी वाईट ठरू शकाल. कोणालाही खोटी आश्वासने देऊ नका. करिअरच्या बाबतीत हा महिना चांगला असेल. व्यवसायात चढ उतार असले तरी आर्थिक फायदा होण्याचीही शक्यता आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या झटकून चालणार नाही. सर्वांशी प्रेमाने वागून तुम्हाला कुटुंबात आनंद टिकून ठेवता आला पाहिजे. या महिन्यात तुम्ही प्रेमाच्या बाबतीत खूप भाग्यवान असाल. आपल्या जोडीदारासोबतचे नाते टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या रागावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला जाईल. तुमची मेहनत तुम्हाला खूप चांगले यश मिळवून देईल. तुमचे खर्च वाढण्याचीही शक्यता दिसत आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या खर्चावर योग्य नियंत्रण ठेवावे लागेल. असे नियमित मासिक, साप्ताहिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये हे व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.